युवकांचे आधारस्तंभ, आमचे मार्गदर्शक, पाणीदार नेतृत्व, आमचे स्नेही, माजी लोकायुक्त नगराध्यक्ष सुनील भाऊ मोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पूजाताई विलास दंडगव्हाळ, माजी अध्यक्षा, Inner Wheel Club of Satana Mid Town Royal Gir Go शाळा, अजमेर, सौदाने रोड, satana. विलास बापू दंडगव्हाळ, अध्यक्ष, अहिर सुवर्णकार समाज मंडळ satana. विलास बापू दंडगव्हाळ मित्र मंडळ satana, baglan.
Satana शहराचा चौफेर विकासाची स्वप्नपूर्ती करून दाखवणारे पाणीदार नेतृत्व, आमचे परममित्र, satana नगर परिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील मोरे तथा दादासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन. शुभेच्छुक दत्तू शामराव बैताडे, सामाजिक कार्यकर्ते, संचालक, Shivai Constructions and Building Developers, Satana. Dattabhau Baitade मित्रपरिवार, satana, baglan.
I News.
Satana शहरालगत असणाऱ्या भाक्षी रोड येथे सध्या रस्ता रुंदीकरणाचे काम चालू आहे. भाक्षी रोड हा satana शहरातील अतिशय महत्त्वाचा तसेच वर्दळीचा रस्ता आहे. हा परिसर satana शहरातील नववसाहत म्हणून ओळखला जातो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हजारो लोकांची दाट लोकवस्ती आहे. या रोडवरून satana, नववसाहत, भाक्षी, मुळाने, धार्मिक क्षेत्र दोधेश्वर तसेच भाक्षी येथील खंडेराव मंदिर आदी ठिकाणी जाण्यासाठी दररोज हजारो वाहने जातात व येतात. त्यामुळे सदर रस्त्याचे महत्त्व ओळखून सध्या या रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम चालू आहे. सदर कामाला जास्तीत जास्त 6 महिन्यांचा कालावधी पुरेसा होता, परंतु गेल्या 2 वर्षांपासून या रस्त्याचे काम चालू असून अद्याप अर्धे देखील काम पूर्ण झालेले नाही. सध्या पावसाळ्यात या रस्त्याची अतिशय बिकट अवस्था झालेली आहे. रस्त्यात जागोजागी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यात पावसाचे पाणी साचलेले आहे. त्यामुळे भाक्षी रोड येथून satana येथे जाताना किंवा satana येथून भाक्षी रोड येथे येताना वाहन चालकांना प्रचंड कसरत करावी लागत आहे. अतिशय महत्त्वाचा तसेच वर्दळीचा रस्ता असूनही रस्त्याचे काम कासव गतीने चालू आहे.
तरी संबंधित रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण होणे महत्त्वाचे आहे. संबंधित ठेकेदार तसेच लोकप्रतिनिधी यांचे या रस्त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. सामान्य जनता या रस्त्यावरून प्रवास करताना जीव मुठीत घेऊन जाते, परंतु त्याचे कुणालाही काहीही देणे घेणे नाही अशी परिस्थिती सध्या आहे. ठेकेदार, लोकप्रतिनिधी यांनी सदर रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण कसे होईल याकडे लक्ष देऊन सामान्य जनतेचे हाल कमी करावेत अशी अपेक्षा सामान्य जनता व्यक्त करत आहे. तरी संबंधितांनी वरील रस्त्याचे काम त्वरित पूर्ण करावे, अन्यथा सामान्य जनताच आंदोलन करेल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र बच्छाव, दादा खरे, किशोर चव्हाण, संतोष सोनवणे, बंटी जाधव, गौतम आहिरे, प्रमोद चव्हाण, सोनू पवार यांच्यासह परिसरातील नागरिकांनी दिला आहे.
सटाणा शहराचे कार्यकुशल नेतृत्व, आमचे मित्र माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील मोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दीपक केदा पाकळे, माजी उपनगराध्यक्ष, सटाणा नगर परिषद. सुनील भाऊ मोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अनिल केदा पाकळे, अध्यक्ष, यशवंत तालीम संघ सटाणा व भाजपा जिल्हा उपाध्यक्ष. अनिल केदा पाकळे, मित्रपरिवार कसमादे.
सटाणा शहराच्या पुनद पाणीपुरवठा योजनेची स्वप्नपूर्ती करणारे, दूरदृष्टिकोनातून शहराचा चौफेर विकास साधणारे विकास पुरुष, माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष, आमचे मार्गदर्शक सुनीलदादा मोरे यांना जन्मदिनाच्या शुभकामना. भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट दीपक नंदलाल सोनवणे, संचालक, अथर्व कम्प्युटर, ताहाराबाद नाका, सटाणा.